मान्य शरीर बाबा दादा आयोजित भव्य दिव्य कैलासवासी पलाल सोमनाथ यादव यांच्या स्मरणात आयोजित केलेला पहलवान केसरी मैदानातील फायनलचा फेरा सुटला आणि लढत चालू आहे.
माघार सरका सारखं माग चाल छोटी नाही बघ. I I I, कोण आहे कोण आहे कोण आहे कोण आहे? ओय वाढ.
अतिशय सुंदर डोळ्याचं पारणं फेडणारा फायनलचा फेरा.
कार्लोस त्यानेच मारली काय? सूरजांना माने म्हसवड. खूप कंटाळा आलाय आज, ओपन क्लोज नाहीये त्यामुळे तुम्हाला कंटाळा विश्राम दिलेला आहे. संडे आहे ना आज, संडेचा राडा आहे. आणि एक टायगर अकलूजचा आतमध्ये गेलाय, दुसरा टायगर आलाय बघा इथं अकलूजचा. बनपट्टे आमचा जरा काही कारणास्तव जरा सुट्टीवर गेलेला आहे, रायटर दादा जागी ते आता कवा येतील कुणास ठाव. नवा या इकडं आत या, चला सगळीजण या. महाराज निकाल बघून आत यायचंय, चला. बया कोळी आलाय का? ओके.